पावसाळ्यातील परिस्थिती शासनाच्या माध्यमातून के वाटप केले जाणारे जे काही जून जुलै आणि ऑगस्ट महिन्याचं हे ऍडव्हान्स स्वरूपामध्ये एकत्रितपणे वाटप करायला तीस जून पर्यंत मंजुरी दिलेली आहे तीस जून पर्यंत लाभार्थ्यांना पुढील दोन महिन्याचं रेशन हे आगाऊ स्वरूपात दिलं जात आहे परंतु या रेशनचं वाटप केलं जात असताना किंवा वाटप केल्यानंतर बरेच सारे गैरप्रकार घडत आहेत आणि याच्याबद्दलच्या तक्रारी किंवा याच्या सूचना याच्याबद्दलची माहिती पुरावे हे शासनाला प्राप्त होत आहेत जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांना प्राप्त होत आहेत मित्रांनो बऱ्याच साऱ्या जिल्ह्यांमध्ये असं रेशन वाटप झाल्यानंतर तत्काळ ते आगाऊ स्वरूपामध्ये मिळालेले रेशन एकत्रितपणे मार्केटमध्ये खुल्या बाजारामध्ये अवैध पद्धतीने विक्री केलं जात आहे बरच सारं राशन हे राशन दुकानामधून उचेल केलं जात नाही आणि त्या दुकानदाराच्या माध्यमातून त्याची अवैध प्रकारे विक्री केली जाते आणि अशा प्रकारच्या आलेल्या तक्रारीच्या पार्श्वभूमीवरती आता पुरवठा विभागाच्या माध्यमातून काही पावलं उचलायला सुरुवात केलेली आहे मित्रांनो जर एखादा रेशनधारकाचं असं रेशन, अस रेशन अवैध पद्धतीने विक्री करताना किंवा त्याच्या संदर्भातील माहितीसह पकडण्यात आलं तर त्या लाभार्थ्याचं रेशन कार्ड हे बाद केलं जाणार आहे बंद केलं जाणार आहे त्याच्यावरती कारवाई केली जाणार आहे आणि जर असे अनेक लाभार्थी असतील दुकानदार असतील तर त्यांच्या दुकानावरती सुद्धा एक गंभीर स्वरूपाची कारवाई केली जाणार आहे अशा प्रकारचे आता जे काही प्रेस नोट आहेत ते जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांच्या माध्यमातून काढण्यात आलेले आहेत आणि याच्या संदर्भातील शोध मोहीम किंवा त्याच्या संदर्भातील जे काही इतर तपासणी आहेत चौकशी आहेत ते जिल्हा पुरवठा विभागाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेले आहेत धन्यवाद व्हिडिओ आवडला असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा